महिलांसाठी अखेर खुशखबर आलेली आहे. आज 3 वाजल्यापासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपल्या हाती आली, लगेच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे चला तर जाणून घेणार आहोत, आज 3 वाजल्यापासून सर्व महिलांना पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. त्यामध्ये नक्की कोणत्या महिला असणार आहेत, सर्व महिलांना म्हणजे सर्वांनाच पडणार का, तर काही महिला राहणार की नाही, यापासून सुद्धा काही महिला वंचित राहणार आहेत. ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आपण सांगणार आहोत कोणत्या महिला वंचित राहणार आहेत. मात्र सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती आलेली आहे. 3 वाजल्यापासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्व बहिणींना हा हप्ता पडणार आहे. सहाव्या हप्त्याचं अखेर वाटप चालू झालेलं आहे. एकनाथ शिंदेंनी आदेश दिलेले आहेत आणि आदिती तटकरे मॅडमनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे या हप्त्याचं वाटप अखेर चालू झालेलं आहे. आत्ताच आपल्या हाती आलेल्या माहितीनुसार आज 3 वाजल्यापासून बऱ्याचशा बहिणींना पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे आणि 21 तारखेपर्यंत हे पैसे पडणार आहेत. ते सर्वच बहिणींना पडणार का, चला तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा जलद अपडेट आपण सर्वात अगोदर देत असतो. त्यामुळे चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जाणून घेणार आहोत, आज 3 वाजल्यापासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आली, अशीच मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. त्यामुळे चला तर जाणून घेऊयात आजपासून कोणत्या बहिणींना पैसे पडणार आणि आत्ता 3 वाजल्यापासून पैसे पडणार आहेत. ते नक्की सर्व बहिणींना पडणार, परंतु त्यातून सुद्धा काही बहिणी वगळल्या जाणार आहेत. त्यांचे काय प्रॉब्लेम असणार आहेत त्यामुळे त्या वगळल्या जाणार आहेत. कोणत्या बहिणींना किती पैसे आले त्यामुळे त्यांना आता हा हप्ता लगेच पडणार का, कोणत्या बहिणींना किती आले आणि कधी पडणार. सहाव्या हप्त्याचं पेमेंट 1500 रुपये हे तुमच्या अकाउंटला आज 3 वाजल्यापासून, सर्वात महत्त्वाची न्यूज म्हणजे आज 3 वाजल्यापासून हे पेमेंट तुमच्या अकाउंटला क्रेडिट केलं जाणार आहे. आजपासून सर्व महिलांना सहाव्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. नक्की सर्व महिलांना पडणार आहे, परंतु ज्या महिला आहेत ज्यांचे आधार सीडिंग नाही आहे, सर्व क्लिअर ज्यांचं नव्हतं त्यांना अजूनही फॉर्म ॲप्रूव्ह आहेत, परंतु त्यांना एकही हप्त्याचं वाटप झालेलं नाही, अशा काही महिला आहेत. आणि काहींना सर्व क्लिअर आहेत, फॉर्म ॲप्रूव्ह आहेत, सर्व क्लिअर आहे, परंतु त्यांनासुद्धा काही महिलांना पैसे पडलेले नाहीत. खरंच त्यांनासुद्धा सहावा हप्ता पडणार का, जाणून घेणार आहोत आपण. तीच न्यूज आपल्याकडे आलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच 3 वाजल्यापासूनच तुम्हाला पैसे पडणार आहेत. ही एवढी जलद अपडेट आपणच दिलेली आहे, आतापर्यंत कोणाकडे सुद्धा ही अपडेट आलेली नाही. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. एकही महिला सहाव्या हप्त्यापासून वंचित राहणार नाही आहे. सर्व महिलांना हे पेमेंट पडणार आहे. सहाव्या हप्त्याचं पेमेंट 1500 रुपये तुमच्या अकाउंटला लगेच जमा होणार आहे. तुम्ही ते 3 वाजल्याच्या नंतर चेक करू शकता.
3 वाजून 5 मिनिटांनी जरी चेक केलं तरी काही महिलांना 1500 रुपयांचं पेमेंट जमा झालेलं असेल आणि काही बहिणींना मात्र आज संध्याकाळपर्यंत 100% 1500 रुपये जमा होणार आहेत आणि 21 तारखेपर्यंत हे पैसे येत राहणार आहेत. त्यामुळे तुम्हाला आजच येतील का यावर सुद्धा शंका आहे, परंतु आजपासून 3 वाजल्यापासून हे आदेश आलेले आहेत आणि सर्व महिलांना हे पैसे जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. सर्व महिलांना 21 तारखेपर्यंत हे पैसे वाटप चालू राहणार आहे. 21 तारखेपर्यंत सर्व क्लिअर करून घ्या महिलांनो, तुम्हाला हे पैसे मी पाठवणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे. आणि त्या विभागाला सुद्धा आजपासून सूचना दिलेल्या आहेत की आज 3 वाजल्यापासून हे पैसे वाटप करायला सुरू करा. DBTच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुम्हाला हे पैसे वाटप सुरू झालेले आहेत आणि 21 तारखेपर्यंत जवळपास सर्व महिलांना हे पैसे 1500 रुपयांचा हप्ता हा पडणार आहे. 2100 रुपयांवर सुद्धा येत्या 1 ते 2 दिवसात घोषणा होण्याची शक्यता आहे. ही सुद्धा महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. 2 दिवसात तुमचे 2100 रुपये होणार आहेत. 1500 रुपयावरून 2100 रुपयांचा हप्ता हा तुम्हाला पडणार आहे. जे 1500 रुपये तुम्हाला आतापर्यंत येत होते तेच तुमचे आता 2100 रुपयामध्ये कन्वर्ट केले जाणार आहेत आणि 7व्या हप्त्याचं पेमेंट जे आहे ते तुम्हाला 2100 रुपयाने पडणार आहे. इथून पुढे 2100 रुपयांचा हप्ता हा पडणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्व बहिणींना हे पडणार आहेत, परंतु ज्या बहिणी राहणार आहेत त्यांचे काय प्रॉब्लेम असणार आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ज्या बहिणींचं सर्व क्लिअर असेल तर मात्र काहीही अडचण नाही आहे, त्यांना हा हप्ता लगेच टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आत्ता 3 वाजल्यापासून तुम्ही तुमचे अकाउंट चेक करू शकता, तुम्हाला हे पैसे पडणार आहेत. 1500 रुपयांचे जसे मेसेज यायला चालू झाले किंवा होणार आहे 3 वाजल्यापासून लगेच आपल्याला कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे की सर आम्हाला पैसे आले किंवा आले नाहीत. जर तुम्ही कमेंट केली तरच तुम्हाला पैसे आले की नाही आपल्याला कळेल आणि जर तुम्हाला पैसे ज्यांना येणार नाहीत त्यांचीसुद्धा कमेंट आपण मुख्यमंत्र्यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती कमेंट करत जा, कारण तुमच्या कमेंट ह्या मुख्यमंत्र्यांच्या चॅनलपर्यंत पोहोचत असतात आणि तुमच्या या तक्रारी, तुम्ही ज्या तक्रारी करताना का आम्हाला हे सर्व क्लिअर आहे, आम्हाला पैसे आले नाही, तुमच्या ज्या कमेंट असतात ना त्या आपण मुख्यमंत्र्यांच्या ऑफिशियल चॅनलपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि त्यासाठी जर तुम्ही शेअर केलं, लाईक केलं, कमेंट केलं तर तुमच्या कमेंट ह्या मुख्यमंत्र्यांच्या ऑफिशियल चॅनलपर्यंत पोहोचल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या लक्षात येऊ शकतं की किती महिलांना पैसे पडले, महिलांच्या तक्रारी काय आहेत, नक्की मुख्यमंत्र्यांपर्यंत या कमेंट पोहोचत असतात. कारण आपलं चॅनल मुख्यमंत्र्यांच्या चॅनलने, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या चॅनल ऑफिशियल जे चॅनल असतं त्यांचं यूट्यूब चॅनल, त्यांनीसुद्धा आपले चॅनल चेक केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या कमेंट 100% आपल्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचत असतात.
काळजी करू नका, सर्व बहिणींना पैसे येणार आहेत आणि 21 तारखेपर्यंत हे पैसे वाटप राहणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची एकाही बहिणीला गरज नाही. सर्वांना पैसे येणार आहेत. सर्व क्लिअर आहे तर तुम्हाला पैसे येणारच आहेत, तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. आणि ज्या बहिणींच्या मनामध्ये चिंता लागलेली होती ना, आमचे फॉर्म ॲप्रूव्ह आहेत परंतु आम्हाला आजपर्यंत एकही रुपया आलेला नाही, त्यांनासुद्धा 7,500 रुपयांचं वाटप हे आजपासून चालू होणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. ज्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह होते, एकही रुपया आलेला नव्हता, त्यांनासुद्धा सर्व पैसे शासन टाकणार आहे. तुम्हाला वाटत असेल की शासनाने मध्येच खाल्ले की काय, असं कधीही होणार नाही आहे. शासनानं हे शासन देणार आहे, घेणार नाही. त्यामुळे सर्व बहिणींना ज्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह होते, सर्व क्लिअर होतं, त्यांना एकही हप्ता पडलेला नव्हता, इलेक्शन लागल्यामुळे त्यांना हे 7,500 रुपये टाकता आलेले नव्हते, त्यांनासुद्धा 7,500 रुपये शासन टाकणार आहे. चिंता करू नका. ज्यांना 3,000 रुपये आलेले होते त्यांना मात्र 4,500 प्लस 1,500 रुपये असे सर्व पैसे हे टाकले जाणार आहेत. आणि ज्यांना 7.5 आले त्यांना 1,500 रुपयांचा हप्ता लगेच टाकला जाणार आहे. ज्यांना 4,500 आलेले होते त्यांना राहिलेले पैसे 3,000 प्लस 1,500 सर्व पैसे आजपासून टाकले जाणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही, सर्व बहिणींना चिंता करण्याची गरज नाही, कारण शासनानं आजपासून निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी अखेर वाटप चालू केलेलं आहे. 6व्या हप्त्याचा निधी हा तरतूद करून ठेवली आणि त्यासाठी वाटपसुद्धा आज 3 वाजल्यापासून चालू केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचे सर्व बहिणींनी आभार मानायला पाहिजेत, कारण मुख्यमंत्र्यांनी आजपासून बहिणींना 1,500 रुपयांचं जे वचन दिलेलं होतं 6व्या हप्त्याचं, ते वचनपूर्ती चालू केलेली आहे. चिंता करू नका, 7वा हप्ता 2,100 रुपयांनी येणार आहे, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. सर्व बहिणींचे मनापासून धन्यवाद. सर्वात अगोदर आपण ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला, धन्यवाद सर्वांचे.